Welcome back to my channel. इथं आता तुम्हाला दिसत असेल की मी गोडाऊनमध्ये आहे आणि इथं चालू आहे आमची राहिलेला जो लसूण आहे त्याची व्यवस्थित सगळं आता बांधून ठेवायचं, जुळवायचं, त्याची तयारी चालू करायची. म्हणून इथं मी आले. मी माझं झाडू वगैरे मारून घ्यायचं चालू आहे. अजून आत्ती यायच्या आहेत आणि घरात तर जायची आमची सोय नाही आहे. का सोय नाही आहे ते तुम्हाला ब्लॉग आपला पाहिल्यानंतर समजेलच. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. गरम तर एवढं भयंकर होत होतं इकडं गोडावनमध्ये, पण काय करणार, ऑप्शन नव्हता. फॅन आहे तिकडं साईडला आहेत, पण आता एवढा लांब आम्ही बसणार की तिथंपर्यंत आमच्यापर्यंत कधी हवा येणार <laughs> फॅनची. बाहेर पण थोडीशी हवा आहे बरं का, पण तेवढी गोडाऊनमध्ये आतमध्ये हवा नाही लागत आहे. तर घेतला आता झाडू वगैरे मारून. आस्ताची मध्येच लुडबुड चालू आहे. मी मम्मा हे करू का, मम्मा ते करू का, आपलं तिथं चालू आहे. तिच्यासोबत आता गप्पा मारत मारत मी बसली. आता चालू तर केले माझं काम. <laughs> आता फक्त सगळं जुळवून द्यायचं आहे. आती त्याच्या पेंड्या बांधून ठेवतायत, मग परत बघायचं एके दिवशी आता सगळं व्यवस्थित अडकवून ठेवून गोडाऊनमध्ये गोडाऊन सगळं स्वच्छ करून घ्यावं लागेल. आणि इकडं आतमध्ये तर काय काम चालू आहे घरात ते तुम्हाला समजेलच, दाखवते मी तुम्हाला. काय आंबा खायचा आहे? बरं घेऊन ये काकांकडनं मग. आणि इथं बघू शकताय तुम्ही, त्या दिवशी तुम्हाला मी म्हटलेलं राहिलेला लसूण काढून आणला होता, पण जुळवायचा राहून गेला होता. मग परत घेतला जुळवून आत्तीने आणि मी बसलो होतो त्याच्यासाठी. आणि इकडं पाठीमागं बघा, सगळेजण इकडं आंबे काढून घेऊन आले होते, तर त्यांचं ते निवडायचं चालू होतं. हे तर बसलेच होते आमच्या पाठीमागच्या साईडला, तर म्हटलं चला आता इकडे ह्यांचंही शूट घ्यावं. <laughs> हां, आणि रोहिणी नव्हती या व्हिडिओमध्ये, कारण रोहिणी सांगोलला गेली होती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. एडिट करायचा राहून गेला होता, अपलोड करायचा. आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा इकडं AC बसवायला ते लोक आलेले आहेत.
फ्रीजमधलं फ्रीजमधलं
हे बघा चौघजण आहेत आणि हे गेले लगेच तिकडं, कारण मार्किंग वगैरे केली होती, पण ते एक्झॅक्ट आता ते होल पाडायचं होतं, त्याच्यामुळे नाही का मग ह्यांनी तिथं असणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे काय ह्यांची पण खूप पळापळ चालू होती, इकडे तिकडे आत बाहेर नाही का सगळीकडे सगळी कामं सोबतच चालू होती.
सगळीकडे पसाराच पसारा झाला आता. आता बसवलं, आधी सगळं पोचा मारून घ्यायला लागेल.
पोछा मारून सगळं सोफ्यावर नाही
तो तो कशी पडते.
पडत होती का?
हा.
होल पाडल्यामुळं बाहेर नंदी. आणि हे बघा इथं ACचा पॉईंट आहे हा एक, आणि ह्याच्या साईडला एक आहे. हॉलमध्ये दोन AC बसवायचे होते, त्याच्यामुळे दोन्ही साईडला मार्किंग चालू होतं. आणि इथं बघू शकताय खाली सगळी माती पसारा सगळा झालेला आहे. <laughs> सगळ्या घरातनं अशी धूळ उडत होती. हे बघा.
दिसते तुम्हाला व्यवस्थित? हां, हॉलमध्ये जे दोन AC आपण मागवले होते तर ते दोन्ही 1.5 टनचे होते. म्हणजे चारही AC आपले 1.5 टनचे आहेत. आणि तुम्ही मला अगोदरच्या ब्लॉगमध्ये विचारलं होतं की ताई एक AC बसवायला तुम्हाला किती खर्च झाला साधारण, तर आम्हाला 40,000 खर्च आला एक AC बसवायला. आणि सगळं टोटल जे काही ACचं आपण बसवताना जे मार्किंग केलं, stabilizer वगैरे, तर त्याचा सगळा ऑल टोटल मिळून आपल्याला 2-1 लाख खर्च आला. तर तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतेच आहे.
AC लावून झाला का? पोचा लावा मोहीम चालू. <laughs> है की नाही? पोचा लावा. मग काय 3 वाजले जेवण व्हायला. आता ह्यांचं व्हायला आज दिवसच जाणार आहे पोर. झोप यायला लागली आता. चला जेवण झालं दोघींचं म्हणून कुल्फी खायला लागलो होतो. कुल्फीचा कुल्फा झालाय. <laughs> मधून मधून लाईट गेल्यामुळं अशा हालत झाली आमच्या कुल्फीची. खाल्ली का आत्ती? या या लवकर. बघू आत्तीच कसली.
आमच्या तर रिबडा झाला. काहीच नाही.
त्याचं वरचं पुसून खास तोरण ते लागलेलं तसं झालं वाटतं. दिसताना तर दोन्ही तशा दिसत होत्या. बघू.
पातळ झाले.
प्या त्याला तोंडाला. माझं पडायच्या मार्गावर आहे. चला आतमध्ये. हा पप्पांनाच बोलवून आणतात.
आणि तुम्हाला मी म्हटलं तसं stabilizer वगैरे बसवून घेतलं, पण तसं तर stabilizer ची गरज नाही आहे बरं का, कारण आपलं इन्व्हर्टर AC असल्यामुळे त्याची गरज भासत नाही आहे. पण तुम्हाला तर माहिती आहे आपण गावाकडे आपलं फार्म हाऊस आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा लाईटचा इश्यू असतो, व्होल्टेज कमी जास्त होतं, फ्लक्च्युएशन होतं, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी असावं म्हणून आपण stabilizer बसवून घेतलेलं. आणि इथं आता हे बघा बाकीची पण डिटेल मी तुम्हाला सगळी सांगतेच आहे. आणि तुम्ही विचारलं की ऑनलाईन घेतले का, AC कसे घेतले म्हणून, का फायनान्सवरती घेतले, तर आम्ही ऑनलाईनच मागवून घेतले होते. आणि हे बघा आता इथं दिसते तुम्हाला, आता इथं बसवायचं आपला हॉलमधला AC. तर ह्याचं एवढं मोठं इथं बघा होल पाडलेलं आहे ड्रिल मशीननी, त्याच्यामुळे असे आवाज वगैरे बरेचसे येत होते. तरी मी म्हटलं चला थोडं थोडं शूट करून तुमच्यासोबत शेअर करूया. हे बघा दिसतंय ना व्यवस्थित तुम्हाला?
हा.
लगेच 2 मिनिटात माघारी. सावकाश.
आणि इथं तुम्हाला वरती सुद्धा मी दाखवते बघा. हे बघा, इथं जिन्यात सुद्धा इथं AC ठेवलेलं आहे, इकडं रूमचे लावायचे जे आहेत ते. आणि बाकी तर हे सगळे छतावरती आहेत. आता तुम्हाला मी जसं आतमध्ये दाखवलं हॉलमधून, तर ते इथं बघा बाहेरच्या साईडनं तिथं होल पाडायचं चालू आहे, जे तुम्हाला हॉलमध्ये दिसत होतं की नाही ते. हे बघा इथं आहेत सगळेजण. आणि एवढ्या वेळा वर खाली वर खाली झालं ह्यांना तर अक्षरशः ना की सांगूच शकत नाही, एवढी धावपळ झाली ह्यांची <laughs> खूप जास्त. म्हणजे रूममध्ये पण त्याच वेळी बसवायचे चालू होते, हॉलमध्ये पण त्याच वेळी बसवायचे चालू होते. त्याच्यामुळे अचानक ही त्याच्यामुळे काय व्हायचं की वरती खाली वरती खाली असं सारखं ह्यांना बघायला लागायचं, कारण वरती ते पॉईंट काढत होते ना, मग ते बसवायचं स्टँड वगैरे चालू होतं आणि खाली पण तसंच, मग त्याच्यामुळे. आणि इथं बघा आता आमचं चालू आहे एक एक म्हटलं होत आलेलं आहे आपलं, तर बाकीचं काय कमी जास्तीचं सामान आहे आपलं इकडं तिकडं ठेवूया, थोडी थोडीशी आवरावर आमची चालूच होते अधूनमधून. आणि पण काय करणार, किती वेळा झाडू मारा ना काही करा <laughs> व्हायचं तेवढा कचरा तर होणारच होता. आणि इथं बघा, नाही बघा आता इथं यांचं मार्किंग चालू आहे, म्हणजे ते अगोदर त्यांच्याजवळ ते होतं ते ठेवून बघत होते त्याला, त्याला काय म्हणतात ॲक्च्युली तेही मला माहिती नाही, मी हे लांबून शूट घेतलं होतं. हे बघा इकडच्या साईडचा एक बसवून झालेला आहे, आता इथं दुसरा बसवायचा चालू आहे. आणि इथं बघू शकताय Finally हॉलमधला आपला AC बसवून झालेलं आहे, वरचाही झालेला आहे. मी वरती गेलेच नाही शूट घ्यायला, इथलाच फक्त तुमच्यासोबत शेअर करते व्हिडिओ. हे बघा, तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.